Audio Jungle. Audio Jungle.
काठावर पास झालं. पण आता उद्या या उद्या आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक येणार आहे. जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला तुमच्या विचाराचा जर सदस्य निवडून आला नाही तर पुन्हा जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये तुमची कामं जर अडली तर त्याचा दोष तुम्हाला मला नाही देता येणार. त्याचा दोष हा तुमच्यापर्यंतच त्या ठिकाणी राहील. आणि म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा करायची असल्या असली तर जी कारभारी मंडळी आहेत या कारभारी मंडळींनी तुमचे जेवढे काही बूथ असतील किंवा जेवढे ग्रामपंचायतचे वॉर्ड असतील त्या वॉर्डामध्ये काही कार्यकर्त्यांच्या कमिट्या त्या ठिकाणी करून मग त्याच्यामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, त्याच्यामध्ये तरुण कार्यकर्ते असतील, त्याच्यामध्ये महिला भगिनी असतील, या सगळ्यांना एकत्र बसून काम करायला लागेल. आता तुम्ही कार्यकर्ते काही येता काही येत नाही, पण जे काल आपल्या बरोबर नव्हते ते बिनधास्त येतात, कामाची यादी घेऊन येतात. आणि माझी पहिल्यापासूनची पद्धत अशी आहे, आला की त्याला काही विचारायचं नाही, त्याचं काम करून टाकायचं. आणि मग तुम्ही म्हणता की हे विरोधकाचं काम झालं नाही, आमचं काम नाही झालं. त्यामुळं याच्यासाठी आपल्या लोकांनी जागृत राहिलं पाहिजे. आणि तुम्ही एकदा जागृत राहिला, तुम्ही एकदा कमिट्या केल्या, तुम्ही एकदा विचार चांगल्या पद्धतीने केला की मग मी तुम्हाला सांगतो की आपल्याला याच्यामध्ये सुधारणा करता येईल. आणि मी आज आपल्या सगळ्या प्रमुख लोकांना या ठिकाणी सांगतो की तुमची जेवढी कामं आहेत, आता एका कार्यकर्त्याने मला कागद दिला, म्हणले आता माझी सहा एकर गुलछडी आहे, त्याला अनुदान मिळवून द्या. आता गुलछडीला अनुदान मिळतं हे मला आजपर्यंत माहीत नव्हतं. मिळतं मला तरी माहीत नाही. हा
तालुका कृषी विभागामार्फत आहे ना प्रस्ताव जातात आणि त्याला अनुदान मिळतं.
प्रस्ताव दाखल केला का? केलाय, बरं ठीक आहे, मग बोलतो मी त्यांच्याशी. बरं झालं मला नवीन माहिती दिली तुम्ही ती. आणि ह्या अशा सगळ्या गोष्टींची यादी मला एकत्र द्या. पण मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात पहिलं प्राधान्याने काम मी तुमच्या वाकोबाच्या बंधाऱ्याचं मार्गी लावतो. त्याच्यासाठी लागेल तो निधी उपलब्ध करून देतो आणि लवकरात लवकर आपल्याला पाणी कसं साठवता येईल हे काम आपण त्याच्यामध्ये करूया. आणि बाकीची सुद्धा जी रस्त्याची कामं आहेत किंवा अन्य काही कामं आहेत, निवेदनं आहेत, तर ती कामंसुद्धा आपण मार्गी लावू. पण त्याच्यासाठी एकत्र बसू आणि तुम्ही ढिल्ले पडू नका. तुम्ही ढिल्ले पडता असं मला मधून मधून जाणवतं. तुम्ही जरा असं जोशात राहा ना, जोमात राहा ना. जोशात आणि जोमात तुम्ही राहिला तर आम्हालाही काम करायला जोश आणि जोम त्या ठिकाणी येतो. आणि म्हणून ते काम करण्यासाठी मग ज्याला कोणाला इच्छा असेल, म्हणजे प्रत्येकाने वेगळं वेगळं काम आणण्याच्या ऐवजी त्यामध्ये दवाखान्याला आपल्याला स्टाफ लवकरात लवकर कसा, खरं तर पंधरा दिवसापूर्वीच मी एकदा जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याशी बोललेलो आहे. तुमच्या जिल्हा परिषदच्या सीओनशी पण बोललेलं आहे. मला वाटतं सीओननी गावात त्या दिवशी भेट पण दिलेली आहे आणि त्यांना सांगितलं की आता इमारत बांधून बरेच दिवस झाले, परंतु इथं आता स्टाफ द्या आणि दवाखाना लवकर सुरू करायचं काम त्या ठिकाणी करा. हे काम आपण सगळेजण मिळून करूया. सगळ्यांना धन्यवाद.